तुम्ही यावा.
भैरवनाथा तुम्ही यावा, तुम्ही या.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, छान मस्त काल पूजाचं केळवण झालं आणि आज शुक्रवार, तर आज प्रदोष पण आहे, उपवास. आणि कुंदेवाडीला माझ्या जाऊबाईच्या घरी ना घरभरणीचा कार्यक्रम आहे आणि मावशीच्या घरी पण वड्यांचा कार्यक्रम आहे, वडे कुडायचे. तर चला दोन्ही ॲडजस्ट करू. तर आता तिकडे थोडा वेळ जाते, त्यानंतर आई तुमचं आवरलं मग आपण जाऊ सोबत. चला, बाय बाय. तर मावशीच्या घरी आले आणि इथे खूप छान मस्त असं सगळं काही सजावट केलेली होती. मम्मी ते पण आलेले होते. तर हे बघा, मस्त पाटावरती ना मी दिलेली पूजाला केळवणामध्ये गिफ्टमध्ये राधाकृष्णाची मूर्ती इथं पाटावरती ठेवली आहे. साईडने समई लावलेले आहे. खूप छान मस्त असं सजावट केले. आजी, मामी, मम्मी त्या पण आलेल्या होत्या. आणि आता इथे मावशीने पहिले गणपती बाप्पांची पूजा केली, त्यानंतर आम्हाला सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. तर सगळे काही सुवासनी आलेले असतात ना, सगळ्यांना हळदी कुंकू लावतात. त्यानंतरच वडे खुडायला सुरुवात केलं जातं. आणि वडे खुडताना, पापड लाटताना मस्त गाणे गायले जातात आणि तुम्हालाही ऐकवेल गाणं, खूप छान वाटतं. एक जण म्हणतात, त्याच्यामागे सगळेजण म्हणतात, भारी वाटतं. तर हे बघा, हे पहिले ना असे म्हणजे याला म्हणतात गणपती काढणे, तर ते पहिले काढले जातात पाटावरती आणि त्यानंतरच वड्यांना सुरुवात होते. तर अशा प्रकारे हा वड्यांचा, त्यानंतर पापडाचा कार्यक्रम आहे. पण पापडासाठी मी काही थांबली नव्हती, कारण माझ्याही सासरी वास्तुशांतीचा कार्यक्रम होता ना, तिकडे गेलेली होती. तर इथे सगळे जे म्हणजे वडे खुडायला आलेले आहे ना, सगळ्यांनी पूजा केली. तर छान मस्त असं सगळं सजावट केल्यानंतर असं वडे वगैरे खुडायलाही छान वाटतं. मीही मस्त तयार झालेली होती, कारण मलाही घरभरणीला जायचं होतं ना, त्यामुळे. तर तुम्हालाही आवडलं का मस्त हे वडे खुडतायचं जे डेकोरेशन, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, तुम्ही हे गाणे ऐका, सगळेजण म्हणताय गाणे आणि थोडं आमचे जो गप्पा गोष्टी चालूच होत्या. तर त्या आजींनाच गाणे यायचे, आम्हाला कोणालाच गाणे येत नव्हते. आम्ही त्यांच्या पाठीमागे बोलायचो.
बाई भैरवनाथा तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा.
तुम्ही यावा.
भैरवनाथा तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
घोड्यावर स्वार ग सईबाई ग बाई, संग जोगेश्वरी घ्यावा बाई घ्यावा.
खूप छान वडे झाले आज पूजाच्या लग्नाचे.
ए, इथं कुठं का ग ताटात?
हो, आता ताट घे बाई.
माझं चार्जर इथं ठेवू का मग?
मामी, मी माझ्या सईला फक्त असं म्हटले का. तर आज प्रदोष होता, मावशीने सगळ्यांसाठी चहा केला आहे. तर मी थोडा कमी चहा घेते. आणि इकडे आई पण आल्या होत्या, सई पण आलेली होती. तर सईची आंघोळ बाकी होती, तर सई आंघोळ करून आली आईंसोबत. तर आता आम्हाला जायचं होतं. आणि सई बघा, सई पण पूजाच्या लग्नाचे वडे खुडते, तिलाही आवडतं काही करायला, लगेच बसली आहे दोघी आजींच्या मध्ये आणि वडे खुडताय सगळेजण. तर आता ते ताट छोटे भरलेले होते, तर मोठ्या ताटांमध्ये आता सगळेजण एकत्र येऊन खुडताय. आणि सगळ्यांना मावशीने मस्त चहा केला आहे. आपले शिव अंशूही आता शाळेतून आलेले होते, सगळ्यांना बाय बाय करताय, कारण आता मी चालली आहे कुंदेवाडीला. तर चला, तुम्हालाही माझ्या सासरची फॅमिली आता व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. माहेर सासर दोन्ही तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण दोन्ही लग्न दोन्ही सगळे कार्यक्रम सोबत आहे, तर दोन्ही ॲडजस्ट करायचे. तर चला आता इथे वास्तुशांतीची पूजा तर झालेली होती, तर यायला थोडासा उशीरच लागला, कारण आता दोन्ही ॲडजस्ट करायचं म्हटले की थोडा उशीर होणारच. तर कलश पूजा केली त्यांनी. तर मी गेले तर कलश पूजा झालेली होती आणि आता नैवेद्य द्यायला आलो आहे. तर आम्ही सगळ्या जावा आहे ना इथे देवीच्या मंदिरामध्ये आता नैवेद्य देण्यासाठी आलो आहे. तर गावामध्ये जेवढे पण देव आहे ना, तर मंदिरे वगैरे तिथे सगळे काही आम्ही नैवेद्य देण्यासाठी गेलो आहे. तर हे मंदिर तुम्हाला माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण मी कुंदेवाडीलाच राहायची ना, तर माझं जुनं घर कुंदेवाडीला. तर काही ताईंना माहीत नाही, काही आपल्या नवीन ताई आपल्या फॅमिलीला जोडलं गेलं आहे त्यांच्यासाठी. तर माझं पहिले म्हणजे जुनं घर आमचं कुंदेवाडीला आहे आणि आता मी सिन्नरला राहते. तर हे घर माझं स्वतःचं नाही, तर मी रेंटने राहते. तर हे बघा किती छान मस्त मूर्ती आहे ना देवी आईची. तर म्हणजे मंदिराचा दरवाजा बंद होता, कुलूप होतं, त्यामुळे काय आतमध्ये जाता नाही आलं, तर बाहेरच नैवेद्य ओटी भरण इथेच ठेवलं. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. आणि म्हणजे आत्ता गावामध्ये ना नवीनच ना बालाजीचं मंदिर झालेलं आहे, तर तेही खूप छान आणि मस्त आहे बालाजीचं मंदिर. हे बघा किती छान आहे ना, तर खरंच खूप मस्त आहे. आणि मीही पहिल्यांदाच आली. तर इथे ना पूजा होती तेव्हाही पूजाचा बस्ता वगैरेच होता, काही ना काही कार्यक्रम होते. तर आई आणि मामा आलेले होते, मला काही जमलं नव्हतं यायला.
तर आज आली होती कुंदाडीला, तर मंदिरही दर्शनही झालं बालाजींचं. तर इथेही मंदिराचा दरवाजा बंद होता. दुपारी सगळे मंदिरं बंद असतात, तर म्हणजे 12 साडेबारा वाजलेले होते. तर इथे गणपती बाप्पा, शंकरांची इथे नंदी, शंकरांची पिंड सगळं काही आहे. आणि पुढे बालाजीचं मंदिर, म्हणजे बालाजींची खूप छान मस्त अशी मूर्त आहे. तर इथे छान मस्त असं आहे ना बसायलाही तिथे खुर्च्या ठेवलेल्या आहे. आणि आपली सई बघा, इथून पाणी येतं ना तर घेत होती, पण त्याला नव्हतं, सकाळीचं पाणी टाकतात ना, तर दिवसभर काही नव्हतं तिथं. आणि तिला माहिती आहे इथं पाणी येतं ते घ्यायचं असतं, तर तिथेच उभी होती, मम्मी मला पाहिजे पाहिजे. तर तिला म्हटले दर्शन घे, आता तिथे पाणी नाही आहे. तर इथे बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं आणि खरंच खूप छान मस्त असं बालाजींची मूर्ती आहे आणि छान मस्त असे दागिने घातलेले होते ना, खूप छान दिसायचं. पण म्हणजे जास्त काही शूट घेता नाही आलं, जेवढं घेता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला, कशी वाटली दोन्हीही माझ्या फॅमिली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बालाजीचं मंदिरही खूप छान मस्त आहे. तर हे बघा, हे घर आहे, याच्याच ह्या घराची पूजा आहे. तर माझ्या लहान्या जाऊबाई, तर त्यांची. तर आता आम्ही नैवेद्य देऊन आलो आणि आता सुहासिनींना बसवायचं होतं, तर ताटं तयार करतोय आम्ही सगळेजण मिळून. आणि सगळेजण एकत्र आले ना तर माहेरची फॅमिली जशी कशी मिळून मिसळून सगळे कार्यक्रम पार पडते, सगळेजण काम करतात, तशी माझी सासरची फॅमिली खूप छान आहे. आम्ही भरपूर जावं आहे, सासू आहे, तर खूप मोठी फॅमिली आहे माझी सासरकडचीही खूप छान आहे. तर सासरची फॅमिली खूप मिळून मिसळून राहते आणि एकत्र येऊन सगळेजण काम करतात, कार्यक्रम पार पाडतात सगळे काही. तर आता तुम्हाला लग्नाचेही व्हिडिओ बघायला भेटेल. तर जागरण गोंधळाच्या कार्यक्रमातही सगळेजण होते, सगळेजण स्वयंपाकाला येतात. तर आता ओट सुवासिनींना बसवले होतं, आत्याबाई पण आलेल्या होत्या. या पिंक साड्यावालेही माझ्या ननंदबाईच आहे. तर आता सगळ्यांना पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावत आहे आणि त्यानंतर त्यांना ओटी भरतील, त्यानंतर त्यांना जेवायला बसवतील. आणि सुवासिनींचं जेवण झाल्यानंतर आलेले सगळे पाहुण्यांना बाहेर आलेल्या पाहुण्यांचा बाहेर स्वयंपाक चालू होता. तर मला तर उपवासच होता. आणि सुवासिनींचा ओटी भरण झाल्यानंतर आता सगळ्या पाहुण्यांना जेवायला देईल. जेवणामध्ये छान मस्त पुरी भाजी, मोतीचूरचा लाडू आणि मस्त व्हेज राईस होता. खूप छान आहे. इथे दोन कुमारिकांनाही बसवले, तर माझ्या पुतण्याचं आहे दोन्हीही. आणि खूप छान मस्त घर आहे. तर तुम्हालाही आवडलं का कमेंटमध्ये नक्की सांगा. याही माझ्या ननंदबाईचं आहे.
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि ज्या ताईंनी नवीन असेल ना तर व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जात आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
रेणुका माता की जय, साती आसरा की जय, नवदुर्गा माता की जय.
करा जेवण करा आता सर्व. आलेल्या सगळ्यांचे पाहुण्यांचे जेवण वगैरे झाले आणि तिकडे आईन ते बसलेले आहे, त्यांच्याही गप्पा गोष्टी चालू आहे आणि आम्ही इकडेही बसलो आहे जावा जावा, तर आमच्याही गप्पा चालू आहे. तर आता लग्न येतं आहे ना, तर लग्नाची तयारी च्याच गप्पा मारत होतो आम्ही. तर कोण काय घालणार, काय कसं आवरणार, कसं, तर हेच चालतं ना सगळ्यांचं. तुमचंही तसंच असेल. तर म्हणजे सगळे जमून एकत्र आलो ना, काय कार्य असलं ना तर कधी यायचं काय, तर काय वेअर करणार काय, असंच आमचं चालू होतं. आणि त्यानंतर सगळ्यांसाठी ना मस्त माझ्या सूनबाईने, तर माझ्या मोठ्या जाऊबाईच्या घरी आले आणि ही माझी सूनबाई आहे, तर तिने सगळ्यांसाठी मस्त चहा केला आणि माझाही प्रदोष होता, तर आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे घेतला. तर मी बऱ्याच दिवसापासून आता कोंदवडेला आलीच नाही ना, तर सगळ्यांच्या माझ्या जाऊबाई सगळे इथेच राहतात ना, सगळ्यांच्या घरी गेली आणि आम्ही सगळेजण सगळ्या जावा ह्या आम्ही सगळ्या काही जावा आहे. तर मस्त आमच्या सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आहे. तर आमचा एक छोटासा प्लॅन ठरत होता, तर काय आहे काय नाही तर तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. तर मस्त, तर चला आता निघाली आहे.
Bye bye. चला येतो आम्ही.
मग सकाळीच घेतला. चला, आत्ताच घरी आलोय आणि आता मी माझ्या पुतणीला घेऊन आले घरी. तिला घर बघायचं होतं. आवडलं का तुला घर आमचं?
मग मस्त आहे, सुंदर आहे घर तुमचं.
आपलं छान आहे ना?
आपलं घर एकदम मस्त आहे.
हां हां.
हॉल पण मस्त आहे, किचन पण मस्त आहे एकदम.
प्रियंका, खुर्ची आणली पाहिजे.
माझ्या काकांनी काकींसाठी स्पेशल खुर्ची आणली. थांबा, मी तुम्हाला दाखवते.
हा.
बसून पण दाखव.
एवढी मोठी खुर्ची आणली माझ्या काकांनी.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
थांबा, मी बसून दाखवते.
हा, श्रुती बसली पावर. मग मी का बसणार नाही? श्रुती बसल्या, मी बसली. आणि आमची सई मस्त झोपली आहे.
उठून दिलं, थकली तिला आज.
खेळली ना.
आज थकली म्हणजे जेवता जेवता ते झोपली.
तर रात्री बाकी जास्त शूट नाही केलं, कारण जेवण करून आले होतो आणि आई त्यांचंही जेवण झालेलं होतं. तर आई ते दुपारी चाललेले होते, काहींना उपवास होता ना शुक्रवार, त्यामुळे, आणि आम्ही थांबलेलो होतो. तर आता दुसऱ्या दिवशी, तर शनिवारचा हा व्हिडिओ आहे. तर घरातलं आवरलं आणि पुन्हा आम्ही नाशिकला आलो. तर ह्यावेळेस काही माझी जास्त शॉपिंग नाही आहे, तर मिस्टरांची शॉपिंग करायची होती, तर त्यामुळे त्यांना सुट्टीच भेटत नव्हती. तर आज शनिवार आणि मग आलो आहे आम्ही. आणि नाशिकला आल्यावर मी सायंकाळला मस्त साबुदाणा वडा खाण्यासाठी येतेच. तर मस्तपैकी साबुदाणा वडा गरमागरम खाल्ला आणि त्यानंतर शॉपिंगला सुरुवात केली. तर इथेच आहे ना दही पुलावरती ना कापड भेटतं, तर मस्त स्टिच करून कपडे देतात ते आणि छान मस्त असे पीस भेटतात. तर तिथे आम्ही बघितले त्यांच्यासाठी आणि स्टिच करण्यासाठी टाकले. आणि त्यानंतर बारीक म्हणजे काही ना काही वस्तू आम्हाला बघायच्या होत्या सईसाठी किंवा माझ्यासाठी. तर शालिमारला आलो म्हणजे आपण काही ना काही खरेदी करतोच. तर थोडंसं फिरलो आणि आज होती दत्त जयंती. तर तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आम्ही नाशिकवरनं लवकर आलो, येताना फुल बाजारामधून हार फुलंही घेऊन आलो. आणि घरी आल्यानंतर स्वामींचा अभिषेक केला. तर सकाळी लेट झालेलं होतं ना, तर आम्ही लवकरच गेलो होतो, त्यामुळे घरीही लवकर आलो. आणि सई पण झोपलेली होती, तर स्वामींचा अभिषेक केला. त्यानंतर स्वामींना इथेच पाटावरती मस्त फुलांनी असं बाजूला आजूबाजूला मस्त सजावट केली. तर खूप छान मस्त अशी स्वामींची ही पूजा केली. आणि त्यांना गणपती बाप्पांसाठीही हार आणलेला होता. तर मिस्टरांनी गणपती बाप्पांना हार घालून दिला, मीही स्वामींची पूजा केली.
तर आवडला का व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मम्मीच्या फोनसाठी कवर आणलेलं होतं ना, तेही तिला द्यायला जायचं होतं. तर त्यानंतर मम्मीच्या घरी गेलेले आणि मम्मीने मस्त गरमागरम अशी शेवई खीर केलेली होती. सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर बघत राहा व्हिडिओ. आणि हे बघा छान मस्त स्वामींची पूजा झाल्यानंतर मस्त दिसते ना आपले स्वामी. तर श्री स्वामी समर्थ. तर हे बघा मस्त अशी शेवई. तर शेवईची खीर कशी करायची, तर शेवया पहिले साजूक तुपामध्ये मस्त भाजून घ्यायच्या आणि त्यानंतर त्यामध्ये दूध ॲड करायचं आणि नंतर आपल्याला जेवढे गोड हवी ना खीर तेवढं आपण साखर टाकायची. ड्रायफ्रूटही टाकू शकतो, पण आम्ही नव्हते टाकलेले. आणि अशी खूप छान मस्त थंडीमध्ये तर सगळेजण आवडीने खातो, आम्हालाही खूप आवडते. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.